भारतीय जनता पार्टीचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली फार मोठे विकासाच्या योजना महाराष्ट्राच्या सरकारनं राबवलेल्या आहे. पूर्वी महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये लोकांना फक्त भूलतापा देणे एवढंच काम होतं, पण प्रत्यक्षात ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये सरकार आलं, माझी लाडकी बहीण योजनेच्या बाबतीत तर अख्ख्या महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणी या सरकारवर अतिशय खुश झालेल्या आहेत. त्यांचा आनंद गगनात मावेनासा झालेला आहे. अशा पद्धतीचा फार मोठा बदल ह्या दोन्ही सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेनं बघितलेला आहे. ज्यावेळेस दोन हजार एकोणीसला महायुतीचं सरकार म्हणून उद्धव ठाकरे शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीच्या युतीमधून अगदी लोकांनी निवडणूक लढवलेली होती आणि त्या युतीच्या माध्यमातूनच या दोन्ही पक्षाला लोकांनी जनाधार दिलेला होता. उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री पदाचे स्वप्न बघत होते आणि त्या महत्वाकांक्षेपोटी त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या पाठीत खंजीर खुपसला आणि नको त्या काँग्रेससोबत त्यांनी महाविकास आघाडी करून सरकार स्थापन केलं. ते अतिशय महाराष्ट्राच्या जनतेला बिलकुल आवडलेलं नाही.